दिव्यांग युवकांसाठी आता एक मोठी बातमी. राज्यामध्ये दिव्यांग युवकांना प्रशिक्षण आणि रोजगार मिळणार आहे. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये 3 करार केल्याची माहिती कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी दिली. श्री श्री रविशंकर यांच्या संस्थेला सोबत घेऊन 20 IITचा विकास करण्यासाठी करार करण्यात आल्याचं लोढा यांनी सांगितलं. राज्यामध्ये दिव्यांग युवकांना प्रशिक्षण आणि रोजगार आता मिळणार आहे. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये 3 करार केल्याची माहिती कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी माहिती दिली.
आम्ही 3 करार केलेले आहे स्किल डिपार्टमेंटने. एक करारमध्ये डे आसरा फाउंडेशन ते पूर्ण Maharashtra मध्ये जे नानो एंटरप्रेन्युअर आहे त्यांच्या हँड होल्डिंग करणार आहे आणि त्यांच्या काम पूर्ण पूर्वी पण सुरू होतं, आता ते मोठा स्तरावर ते कार्य पूर्ण Maharashtra मध्ये त्यांचा टार्गेट आहे की या एक वर्षामध्ये आमचा टार्गेट, विभागाचा टार्गेट 1 लाख लोकांचा आहे, त्यामध्ये कमीत कमी 10,000 लोकांचे ते हँड होल्डिंग त्याचे मार्फत होईल. याशिवाय श्री श्री रविशंकरजी जी संस्था, जी एक मोठी इंटरनॅशनल संस्था आहे, भारतामध्ये प्रत्येक ठिकाणी त्यांचे ब्रांचेज आहे, ते सेवासाठी समाजासाठी काम करत आहे. त्याने आमचे 20 ITI बरोबर घेऊन 20 ITIचे रिफर्निश करायच्या, त्यांचे नये इक्विपमेंट द्यायच्या आणि मुला मुलींचे रोजगार कसं मिळावा यासाठी स्किल डिपार्टमेंट बरोबर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची उपस्थितीमध्ये करार केला आहे.